अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला सोळा सोमवारचं व्रत कधीपासून सुरू होतंय, उद्यापन कसं करायचं आणि सोळा सोमवार आपण हे व्रत आहे त्याच्यामध्ये आपलं सुख, शांती, समाधान आणि सगळ्या गोष्टी या सोळा सोमवारच्या व्रताने भेटतात. हा खूप जणांचा अनुभव आहे. पण ह्या गोष्टी कोणाला भेटतात? काही असेल भौतिक घर असेल, अपत्य प्राप्ती असेल, संतान प्राप्ती असेल, जॉब असेल, लग्न असेल, मुलं पण ही सेवा करू शकता, महिला पण सेवा करतातच. आणि सोळा सोमवारचं हे व्रत हे खूप जुनं आहे. फक्त याची करायची पद्धत जर आपल्याला माहित असली ना तर आपण सगळ्या गोष्टीतून आपल्याला सगळ्या गोष्टीचा लाभ होतो. खूप जण हे सोळा सोमवार करायचं म्हणजे हे खूप लोकांना सांगता, पहिले हे सांगणं पहिले बंद करा, मी सोळा सोमवार करतोय, काही गरज नाही सांगायची. जेवढं तुम्ही सेवा गुप्त ठेवणार, तुमची सेवा जेवढी गुप्त असणार तेवढं तुम्हाला फळ भेटणार, हे लक्षात ठेवा. सोळा सोमवार तुम्ही करत नाहीये, भगवान शंकर तुमच्याकडून करून घेताय. हे सोळा सोमवारचं व्रत चालू करत असेल तर श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून करू शकता, पण कोणाला नाही जमलं तर दुसऱ्या सोमवारपासून पण करू शकता. हे सोळा सोमवारचं व्रत करायचं असेल तर श्रावणच्या पहिल्या सोमवारपासून सुरू करायचं. हातामध्ये संकल्प करायचा पहिले सगळ्यात अगोदर. पूजा मांडणी तुम्ही घरी करा किंवा मग मंदिरामध्ये जाऊनच करावी. मंदिरामध्ये छान असतं, घरी केली तरी चालती. तर श्रावणाच्या सोमवारी आपल्याला चालू करायची समजा सेवा, मग त्यावेळेस काय करायचं, सकाळी पांढरे शुभ्र कपडे घालायचे. पुरुष असेल महिला असेल पांढरे शुभ्र कपडे घालावे सोमवारच्या दिवशी तरी. सोळा सोमवार व्रत करायचं असेल आपल्याला तर या काळामध्ये मग ब्रह्मचार्याचं पालन करायचं का, नॉनव्हेज खायचं का, या गोष्टी आहेत त्या गोष्टी आहेत. कारण की सोळा सोमवार म्हणजे पाच सहा महिने, चार पाच महिन्याचं असतं. चार पाच महिने तुम्ही धरून चला. काही मासिक धर्म आला, काही सुतक आलं, स्वैर आलं, लक्षात नाही राहिलं, म्हणून चार पाच महिने लागत असतात. मग ह्या सोळा सोमवार तुम्हाला करायचंय, या व्रतामध्ये एवढी ताकद आहे, फक्त श्रद्धायुक्त करायला पाहिजे. तुमच्या मनामध्ये श्रद्धा पाहिजे. श्रद्धा जर असली तर भगवान शंकराला तुमच्याकडून काहीच नको, काही गरज नाही त्यांना, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे काहीच नाही. मनामध्ये फक्त शुद्ध भक्ती पाव पाहिजे.
सोळा सोमवारचं व्रतामध्ये कसं आहे, फक्त सोळा सोमवार उपास केला म्हणजे झालं का? उपास तर हा भाग वेगळा आहे. त्या सोमवारी तुम्ही काय सेवा करता याला खूप महत्व आहे. म्हणून सोळा सोमवारी तुम्ही जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा त्या त्या प्रत्येक सोमवारी सेवा केली पाहिजे. नुसतं हे केलं काही फायदा नाहीये. नुसतं उपास केला मी आणि झालं आणि मला भगवान शंकर पावणार असं नाही हो. सेवा सेवा भक्तिभाव. त्या दिवशी काय करायचं, सोळा सोमवार जेव्हा आपल्याला सुरू करायचं असेल तेव्हा ब्राह्मणाला घरी बोलून संकल्प सोडून घ्या. विधियुक्त संकल्प सोडायचा, हातामध्ये पाणी घ्यायचं, गंधाक्षदा फुल घ्यायचं, तुमचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं आणि श्रावण सोमवारपासून आम्ही सोळा सोमवार हे व्रत आम्ही सुरू करत आहोत असं म्हणून पाणी सोडून द्यायचं. सोळा सोमवारचं व्रत हे खूप खूप प्रभावी आहे. भगवान शंकरां शंकराची जो व्यक्ती सेवा करतो ना, भगवान शंकर त्यांना सगळं काही देतात, सगळं काही देतात. हा माझा अनुभव आहे. कोणत्याही पटीने खूप देत असतात. मग हे करायचं असेल तुम्हाला तर सगळ्यात पहिले पांढरे कपडे घालावे त्या दिवशी. त्या दिवशी उपास करावा. फळं तुम्ही खाऊ शकता, फळं खायचं, उपासामध्ये फळं चालता, बाकी काही खायचं नाही. संध्याकाळी परत आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर चुरम्याचा लाडू असेल, गहू गव्हाचं पीठ, गव्हाची पोळी चपाती असेल, चुरम्याचा लाडू सगळ्यांना माहिती आहे, पण जे नवीन असेल त्यांना सांगतो. गव्हाची पोळी असेल ती बारीक करायची, त्याच्यामध्ये गूळ टाकायचा, चुरम्याचे लाडू करायचे तीन. तीन केल्यानंतर काय करायचं, एक लाडू असेल तो आपण भगवान शंकराला घेऊन जायचा, एक लाडू ब्राह्मणाला द्या किंवा गाईला द्या, आणि एक लाडूचा चुरम्याचा प्रसाद असेल तो तुम्ही खायचा. संध्याकाळी उपवास सोडत नाही हे लक्षात ठेवा. संध्याकाळी तुम्ही फळं खाऊ शकता, तर चुरम्याच्या लाडूवरच उपवास सोडायचा. हे केल्यानंतर दिवसभरात सेवा काय करायची, असे सोळा सोमवार करायचे तुम्हाला. सेवा काय करायची, दिवसभरात भगवान शंकराची एकशे आठ नामावली घ्यायची, श्रीसुक्त, पुरुषसुक्त, परत भगवान शंकराचे शिवलीलामृत प्रत्येक सोमवारी शिवलीलामृत ग्रंथ आहे, पंधरा अध्याय आहे त्याचे, ते पूर्ण अध्याय वाचायचे. मराठीमध्ये वाचा, संस्कृतमध्ये वाचा, तेवढं केलं तरी खूप आहे. भगवान शंकराचे जास्तीत जास्त नामस्मरण करावं. प्रत्येक सोमवारी सकाळच्या वेळेस पण पूजा करायची, संध्याकाळी पण आंघोळ करून महादेवाच्या मंदिरात जायचे, तिन्ही चुरम्याचे लाडू तिन्ही घेऊन जा, महादेवाला एक लाडू ठेवायचा, गाईला एक लाडू द्या आणि एक जो लाडू आहे तो घरी आणायचा आणि तो लाडू आपण प्रसाद म्हणून खावा. त्याच्यावरच उपवास सोडायचा. फळं खाऊ शकता.
हे केल्यानंतर हे केल्यानंतर आपण झोपी जायचं, दूध पिऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. हे केल्यानंतर दुसरा सोमवार येईल त्यावेळेस पण अशाच पद्धतीने करायचं. या सोळा सोमवारामध्ये जर कोणाला मासिक धर्म आला, पूजा चालत नाही, उपास पण करू नका, नका करू, काही प्रॉब्लेम नाही. एक स्किप झाला तरी चालतो, काही प्रॉब्लेम नाही. हे केल्यानंतर हे केल्यानंतर काय करायचं, आपल्या याच्यामध्ये जर मासिक धर्म आला तर नाही करायचं, सोयर सुतक आला तर सोमवार पकडायचा नाही, लक्षात ठेवा. खूप जण काय करतात, सोयर सुतक आलं सोमवार पकडता, उपास करायला काय होतं म्हणते, नाही चालत ते, पूजा करावं लागते तुम्हाला. सोळा सोमवार जेव्हा आपण तुम्ही करणार तर तुम्ही एका बंधनामध्ये अडकता, बंधनामध्ये असता. ह्या सोळा सोमवारामध्ये ब्रह्मचार्याचं पालन करायचं, लक्षात ठेवा. सोमवारी पूर्ण ब्रह्मचर्याचं पालन करायचं, सोळा सोमवारामध्ये ब्रह्मचर्य, सोळा सोमवारी ब्रह्म ब्रह्मचर्य पालन करायचं. नॉनव्हेज खायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं पाणी प्यायचं नाही. ह्या सोळा सोमवाराच्या व्रतामध्ये तुम्ही बंधनामध्ये असता. बंधन म्हणजे काय, तुम्ही त्या व्रतामध्ये असता. त्या व्रतामध्ये मग काही गोष्टी आहे, कोणाच्या घरी जायचं नाही, या गोष्टी पाळायला पाहिजे. तुम्ही जाऊ शकता पण त्या कोणाचं काही खाऊ शकत नाही. सोळा सोमवारचं उद्यापन कसं करायचं, हे झाली पूजा. पूजामध्ये तुम्ही साध्या गोष्टी आहे, शिवलीलामृत पूर्ण वाचा प्रत्येक सोमवारी, बस तेवढं जरी वाचलं बस झालं. पंधरा अध्याय शिवलीलामृतचे आहे ते जरी वाचलं खूप आहे, बाकी दुसरं काही करायची गरज नाही तुम्हाला. तरी पण पूजा करायची सकाळी, संध्याकाळी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन पण पूजा करायची. ते केल्यानंतर याचं उद्यापन कसं करायचं, उद्यापन करणं महत्वाचं आहे. आता मी जेव्हा लहान होतो तेव्हा बघायचो की खूप जण सोळा सोमवारचे उद्यापन करायचे, सोळा ब्राह्मण जोडपे जीव घालायचे. सोळा ब्राह्मण जोडपे भेटणं म्हणजे तुमचं नशीब आहे. जेव्हा लहान होतो तेव्हा बघायचो सोळा ब्राह्मण जोडपे बोलवायचे त्यांना, त्यांचं पाद्यपूजन करायचे, घरी आल्यानंतर त्यांचे पाय धुवायचे, पाय धुतल्यानंतर त्यांना बसवायचे. सोळा त्या दिवशी सोळा सतराव्या दिवशी म्हणजे सतराव्या सोमवारी त्याच्यानंतर कधीही आपण उद्यापन करू शकतो. म्हणजे तुमचे सोळा सोमवारचे उपवास पूर्ण झाले, ते झाल्यानंतर तुम्ही कधीही उद्यापन पुढे करू शकता. सोमवार पाहिजे असं काही नाही, कधीही उद्यापन करू शकता. रविवारी करू शकता, मंगळवारी, कधीही उद्यापन करू शकता. ब्राह्मणाला घरी बोलवायचं, पाद्यपूजन करायचं. ते केल्यानंतर ब्राह्मणद्वारे अभिषेक करायचा. घरच्या घरी अभिषेक केला तरी चालेल, ब्राह्मणाद्वारे अभिषेक करायचा त्या दिवशी. रुद्र असेल, रुद्र अभिषेक असेल ते ब्राह्मणाच्या हाताने घरी अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर आपलं सोळा सोमवारचं उद्यापन पूर्ण होतं. चुरम्याचे लाडू असेल ते दाखवायचे, ते पण प्रसाद सगळ्याला दाखवू शकता. ते केल्यानंतर सोळा जोडपे जीव घालायचे, असं तत्व आहे त्याचं. लहानपणीचं मी सांगतो, ते सोळा जोडपे जीव घालायचे. सोळा जण जोडपे असेल, जोडपे हा, घरी आल्यानंतर त्यांचं पाद्यपूजन करायचं, वरण भात भाजी पोळी हे सगळं दाखवायचं. हे केल्यानंतर ब्राह्मण जोडपे बसवायचे, त्यांना गंधाक्षता फुल व्हायचं, ब्राह्मणांच्या पाया पडायचं, त्यांना दान दक्षिणा द्यायचं.
हे केल्यानंतर आपण ऑप्शन करायचं. ऑप्शन केल्यानंतर हे केल्यानंतर आपलं सोळा उद्यापन आहे ते पूर्ण होतं. पण आजकाल आता सोळा जोडपे तुम्हाला ब्राह्मण जोडपे नाही भेटलं, काय करायचं? एका ब्राह्मणाला तुम्ही घरी बोलवायचं, जोडप्याला घरी बोलवा, त्यांचे पाद्यपूजन करा, त्यांना जीव घाला, वस्त्र अलंकार काय असेल ते द्या, हे करू शकता. ही दुसरी पद्धत. तुम्हाला ब्राह्मण पण नाही भेटले तर सरळ ब्राह्मणाला सीधा दक्षिणा वस्त्र देऊन टाकायचं आणि आपलं उद्यापन आहे ते करून घ्यायचं. ह्या सोळा सोमवारच्या व्रतामध्ये भगवान शंकराची कृपा आपल्यावर शंभर टक्के असते. ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येतात. हे सोळा सोमवारच्या व्रतामध्ये तुम्हाला खूप अडचणी येतील, कधी कधी उपास मोडून जाईल, कधी कधी करा वाटणार नाही, कधी कधी चिडचिड होईल, कधी कधी रागराग होईल, मन शांत राहणार नाही, वादविवाद होतील, भांडणं होतील घरामध्ये. पण आपण व्रतामध्ये असतो हे लक्षात ठेवा. बाकी व्रतामध्ये असतो, हे सोळा सोमवारचं व्रत हे आपण त्या बंधनामध्ये असतो आणि महादेवांना एकच म्हणायचे, महादेवा हे माझ्याकडून करून घ्या. आणि हे केल्यानंतर खूप जण कंटिन्यू सोमवार करतात. पण सोळा सोमवार मध्ये आपण जेव्हा आपण करतो, सकाळी पण पूजा करायची महादेवाची, संध्याकाळी चार वाजता पण आंघोळ करून पांढरे शुभ्र वस्त्र घालून जावं. माझी पण इच्छा आहे, आता पुढे कधी होईल, महादेव जेव्हा कधी करून घेतील, मला पण इच्छा आहे की सोळा सोमवारचं व्रत करावं. ते मागण्यासाठी नाही करायचं मला, मला एक इच्छा म्हणून करायचं, एक करायचं. एक खूप जण लहानपणापासून मी बघतोय की खूप जणांचं सोळा सोमवारचं उद्यापन झाल्यानंतर त्यांचे न होणारे काम आहे ते पूर्ण झाले खूप जणांचे. आणि खूप जण करता, मनापासून करता. चार पाच महिन्यात होतं, पण याच्यामध्ये एक संयमाची परीक्षा असते आपली. नुसतं उपास करणं म्हणजे झालं का नाही, उपास हा भाग वेगळा. त्या दिवशी तुम्ही काय सेवा करता, त्या दिवशी शिवलीलामृत असेल, शिवाष्टक नामावली असेल, ह्या सगळ्या सेवा करायला पाहिजे. पूर्ण सोमवारी मौन व्रत धारण करायला पाहिजे. सोमवारी पूर्ण ओम नमः शिवायचा जप असेल, श्री शिवाय नमस्तुभ्यचा जप असेल, जास्तचा जप करावा. ह्या सोळा सोमवारच्या याच्या काळामध्ये आपण ब्रह्मचार्याचं पालन करावं. फक्त सोमवारी तरी ब्रह्मचार्याचं पालन करावं, रविवारी तरी ब्रह्मचार्याचं पालन करावं. या काळामध्ये कोणाला राग द्वेष हे कोणाला करू नका. या काळामध्ये शांत राहायचा प्रयत्न करायचा. या पूर्ण सोळा याच्यामध्ये शांत राहायचा प्रयत्न करायचा, मन स्थिर करायचं, मन आपलं शांत ठेवायचं. तुम्ही जर अशा पद्धतीने जर केलं तर भगवान शंकराची कृपा तुम्हाला अवश्य लाभेल. आणि जास्त अवघड नाहीये, जास्त बहु करायचं नाही. म्हणजे मी सोळा सोमवारचा उपवास करतो म्हणून लोकांना सांगायची गरज नाहीये. तुम्ही केलेली सेवा ही जेवढी गुप्त असेल तेवढं त्या सेवेचं फळ आपल्याला भेटत असतं. तुम्ही म्हणणार दादा आम्ही लोकांना सांगतो, लोकांना हे लोकांना सांगून नाही, लोकांना वाटतं ना आम्ही नाही करू शकत, हे कसे करताय. लोकांची नजर लागते हे लक्षात ठेवा.
म्हणून कोणतीही सेवा उपासना काही करणार ती गुप्त असावी आणि गुप्त केलेली सेवा तीच त्याचं फळ आपल्याला भेटत असतं. महादेवांना माहिती आपण काय करतो आणि आपल्याला माहिती आपण काय करतो, म्हणून आपल्या दोघांमध्येच पाहिजे, बाकी तिसरा व्यक्ती काही गरज नाही याच्यामध्ये. म्हणून प्रत्येकाने सोळा सोमवारचे व्रत अवश्य करावे, मनामध्ये भीती न ठेवता करावे. मासिक धर्माला तो उपवास करू नये, स्वयं सुतकाला तर तो सोमवार स्किप करावा, पुढे कंटिन्यू करायचं. अशा पद्धतीने आपण सोळा सोमवार व्रत करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.